नमस्कार, मी मधुसूदन पत्की. आपलं दैनिक एकमेव विचारपत्र maharashtra news मध्ये मनापासून स्वागत. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करताना आज महत्वाचे विषय आपण घेणार आहोत आणि त्यामध्ये महत्वाचा विषय आहे सातारा येथे शरद पवार यांची जी पावसामध्ये भिजत असताना झालेली सभा होती त्याचे परिणाम आजही काय आहेत. किंबहुना शरद पवार यांची सभा आणि त्यापूर्वी 2 दिवस अगोदर झालेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आणि त्याचं निष्पन्न नक्की काय झालं याबाबत आज आपण विचार करणार आहोत. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या 2019 सालच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आल्यानंतर अवघ्या 3-3.5 महिन्यात त्यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला आणि पोटनिवडणूक झाली. पोटनिवडणुकीमध्ये ते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते आणि त्यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सातारा येथे आले होते. पोटनिवडणूक होती आणि या पोटनिवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला ही जागा निवडून आणायची होती. वातावरण चांगलं होतं म्हणण्यापेक्षा अटीतटीचं खूप होतं आणि कोण जिंकणार, त्यांच्या विरोधात जी उमेदवार होते ते श्रीनिवास पाटील होते. शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी ते आहेत आणि साहजिकच त्यामुळे शरद पवार यांनी पण आपली सर्व ताकद पणाला लावलेली होती. विषय केवळ या लोकसभा निवडणुकीचा नव्हता, तर त्याचबरोबर विधानसभा निवडणूकही बरोबर होणार होती. साहजिकच विधानसभेमध्येही चांगले निकाल यावेत ही अपेक्षा ठेवून इथे शरद पवार यांची शेवटच्या टप्प्यातली, अगदी शेवटच्या दिवसातली निवडणूक प्रचार सभा जी होती ती होणार होती. आणि त्या सभेमध्ये जो पाऊस झाला त्या पावसामध्ये एक योद्धा, वयोवृद्ध योद्धा पावसात भिजत असताना आपल्या सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करत होता आणि उदयनराजे यांना न निवडून देता श्रीनिवास पाटील यांना निवडून द्या असं आवाहन करत होता. या सभेचा परिणाम म्हणून श्रीनिवास पाटील विजयी झाले हे आपल्याला म्हणता येतं. अर्थात त्याचे नक्की परिणाम काय झाले एक अभ्यासक म्हणून तटस्थपणे आपण विचार करायला पाहिजे आणि ते जे परिणाम दिसतात आपल्याला ते 3-4 परिणाम आपल्याला नक्की पाहायला मिळतील. खरं तर पहिला परिणाम असा झाला की नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना त्यांनी जी सभा घेतली त्याचं जे वातावरण उदयनराजेंच्या बाजूने निर्माण झालं होतं ते काही प्रमाणात संपवलं गेलं होतं. आता हा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला नक्की झाला होता, मात्र जो फायदा खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि ती ऐतिहासिक सभा आहे असं जे वारंवार सांगितलं जातं त्याकडे आपल्याला लक्षपूर्वक पाहिलं पाहिजे. ही सभा झाली होती ती विधानसभेच्या त्याचबरोबर लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी. श्रीनिवास पाटील विजयी होतील असा बहुतेक जणांचा होरा होता.
शरद पवार यांच्या पावसातल्या त्या सभेमुळे त्यांच्या मताधिक्यामध्ये काही प्रमाणात वाढ झाली हे मान्य करावं लागेल. दुसरा मुद्दा असा होता, जर सभा ही विधानसभेसाठी पण घेतली गेली होती आणि ती सभा शशिकांत शिंदे आणि साताऱ्याचे दीपक पवार यांच्यासाठी घेतली गेलेली होती, तर ते दोघेही उमेदवार पराभूत का झाले? त्या सभेचा परिणाम या विधानसभेच्या जागांच्या निकालावर का झाला नाही? तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगितला जातो की ठीक आहे, साताऱ्यामध्ये किंवा कोरेगावमध्ये पराभव राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पत्करावा लागला, मात्र महाराष्ट्रामध्ये त्या सभेमुळे 10 ते 12 जागांची वाढ आम्हाला मिळत झाली आणि साहजिकच त्यामुळे आम्हाला त्याचा फायदा झाला. याचा अर्थ असा की सर्वसाधारणपणे तो पाऊस पडला नसता तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला आत्ता ज्या जागा मिळाल्या 40 पार त्यांनी केलं होतं, त्यातून 10 ते 12 जागा कमी कराव्या लागतील, म्हणजे 30 ते 32 35 जागांपर्यंतच जागा या राष्ट्रवादीला मिळाल्या असत्या. थोडक्यात आपल्याला जर काही हा विचार करायचा झाला की शरद पवार यांच्या सभेमुळे, विशेषतः पावसात भिजलेल्या सभेमुळे काय झालं, तर त्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वपूर्ण विचारांनी बघाव्या लागतील, तटस्थपणे बघाव्या लागतील. आणि साहजिक आहे, शरद पवार हे साताऱ्यात आल्यामुळे नक्कीच मॉरली, नैतिकताच्या दृष्टीने कार्यकर्त्यांचं बळ वाढलं. ते जे जसं आपण म्हटलं की श्रीनिवास पाटील यांच्या विजयाच्या जो आकडा होता तो वाढण्यामध्ये नक्कीच आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. मात्र आता पुन्हा एकदा अशाच प्रकारची सभा पावसाचीच व्हायला पाहिजे असे नाही, मात्र अशा प्रकारची ऐतिहासिक सभा होईल का? तर पुन्हा एकदा अटीतटीचा सामना आहे. शरद पवार यांना ही जागा ठेवणं गरजेचं आहे. शशिकांत शिंदेच पुन्हा एकदा उमेदवार आहेत आणि शशिकांत शिंदे यांना विजयी करण्यासाठी शरद पवार आपली ताकद नक्कीच पणाला लावणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये अशा प्रकारची एक सभा आणि या सभेमुळे निर्माण होणारं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळेल असं वाटतंय. एकूण त्या पावसात भिजलेल्या सभेमुळे खरं तर बाकी ठिकाणी वाढ झाली असली तरी सातारा जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीच्या 2 जागा कमी झाल्या याचाही कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. तेव्हा आता असं होणार नाही किंवा काय होईल या बाबतीत आपण सतर्क राहूया. हळूहळू निवडणुकीचं वातावरण तापत जाणार आहे. बहुतेक वेळा इथे महत्वाची मंडळी प्रचाराकरता येणार आहेत आणि हा प्रचार कसा कसा रंग भरेल, नेमक्या कुठल्या मुद्द्यांवर प्रचार आपलं अस्तित्व सिद्ध करेल, उमेदवारांची जी काही मोठ बांधली जाणार आहे पूर्णपणे लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून, ती कशा प्रकारे बांधली जाणार आहे, हा सगळाच विचार आपल्याला या संदर्भामध्ये करायचा आहे. साताऱ्याकडे विशेषतः आपण लक्ष ठेवून आहोत, त्याचबरोबर माढ्याकडे पण आपण लक्ष ठेवून आहोत. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा आपण पुढच्या काही भागांमध्ये नक्कीच विचार करूया. त्यावर आपण एक तटस्थ भूमिका घेऊन जे आहे ते नक्की मांडण्याचा प्रयत्न करूया. तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा. नेमकं तेच आम्हाला जर काही कळलं तर नेमकं तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा मी इथे थांबणार आहे. मात्र आपल्याला हा एपिसोड कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की आमचे व्हिडिओ पाहत राहा. तेव्हा मी इथे थांबतो. धन्यवाद.